सांगली पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. ऐन दिवाळीत अपहरण झालेला चिमुकला पोलिसांनी शोधून काढून केला आई वडिलांकडे स्वाधीन, आरोपीस अटक. ऐन दिवाळीत 1 वर्षाच्या लहान बाळाचं अपहरण करून फरार चोरट्यास सांगली पोलिसांनी अटक करून लहान बाळास कुटुंबियांच्या स्वाधीन केले आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की फिर्यादी विक्रम पुष्पचंद बागरी हे विश्रामबाग चौक, सांगली येथे रोडवर फुगे विक्री करण्याचा व्यवसाय करीत असून ते कुटुंबियांसोबत रोड कडेला राहतात. दिनांक 20/10/2025 ते 21/10/2025 रोजी रात्री त्यांचा 1 वर्षांचा मुलगा त्याच्या आईजवळ झोपला असता अज्ञात चोरट्याने सदर बालकास पळवून नेले. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यास अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी विश्रामबाग पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस लवकरात लवकर अपहरित बालकाचा शोध घेऊन अपहरण करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांना अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर गुन्ह्याचा समांतर तपास विश्रामबाग पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा करीत असून त्यांची पथके रवाना करण्यात आली होती. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचं एक पथक तयार करून अपहरित बालकाचा शोध घेऊन अपहरण करणाऱ्या इसमांची माहिती काढून सदर गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Sandeep Nalawade व police head constable Amirshah Fakir यांना तांत्रिक विश्लेषणाद्वारे तसेच गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विश्रामबाग चौकातून अपहरित झालेले बालक हे इनायत गोलंदाज, इम्तियाज पठाण व वसीमा खान यांनी सदर बालकाचे अपहरण केले आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे वरील पथकाने इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज, वय 43 वर्ष, राहणार किल्ला भाग, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली यास मिरज येथून ताब्यात घेऊन त्याच्याकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी तपास केला असता इनायत गोलंदाज यांनी सांगितले की त्याने इम्तियाज पठाण व वसीमा खान यांनी मिळून विश्रामबाग चौकातून 1 वर्षाच्या बालकाचे अपहरण केले होते. तसेच सदरचे बालक हे सध्या रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे गावात असल्याबाबतही सांगितले. मिळालेल्या माहितीप्रमाणे सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथक रत्नागिरी जिल्ह्यात तपासकामी जाऊन स्थानिक पोलीस ठाण्याची मदत घेऊन सदर अपहरित बालकाचा शोध घेतला असता सदरचे बालक सावर्डे गावातील सचिन राजेश शिर्के यांच्या ताब्यात मिळून आले. त्यांच्याकडे सदर बालकाबाबत चौकशी केली असता त्यांना मूलबाळ नसल्याने त्यांना वसीमा पठाण हिच्या मदतीने इनायत गोलंदाज, इम्तियाज पठाण यांनी कायदेशीर प्रक्रिया करून मूल आपणास मिळवून देतो असे खोटे सांगून पैसे घेतले होते. दिवाळीच्या मुहूर्तावर नमूद इसमांनी बाळ त्याच्या ताब्यात देऊन दिवाळीनंतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करू असे खोटे सांगून बाळ त्यांच्या ताब्यात दिले होते.
सदर बालकाची वैद्यकीय तपासणी करून त्यास पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी आई वडिलांच्या ताब्यात दिले आहे. आपल्या मुलाला सुखरूपपणे 3 दिवसानंतर पाहिल्यानंतर बालकाच्या आई वडिलांना अश्रू लपवता आले नाही. त्यांनी सांगली जिल्हा पोलीस दलाचे आभार व्यक्त केले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज यास पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहे. सदर कारवाईत सहभागी असलेल्या सर्व टीमचे सर्व स्तरातनं अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी news, Sangli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.